नमस्कार, मी भारत सरकार अधिकृत पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र असे नमूद करतो की निवडणुकीचा निकाल काही लागू दे, मला काही फरक पडत नाही. पण या माझ्या महाराष्ट्रात जो काही सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी स्वतःच्या सत्ता, खुर्ची, पैसा आणि पावर या नादात माझ्याच महाराष्ट्रात माझ्याच आराध्याच्या सर्व भारतीय राष्ट्रपुरुषांचा अपमान केला आहे. मग ते अपमानजनक शब्द, वाक्य, कृत्य, त्यामुळे हा परिणामास्तव मनुष्यवध, वित्तहानी, जाळपोळ, दंगली या सर्व काही गोष्टी घडल्या आहेत. माझ्या सर्व भारतीय नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. याच्या परिणामस्वरूप महापुरुषांचा, राजांचा, देवाधिकांचा, नागरिकांच्या आस्थेचा व भावनेचा जेथे प्रश्न उभा राहतो, अशा प्रत्येक गोष्टीचा अपमान करणाऱ्या, अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या, अपमानास्पद विमा विधान करणाऱ्या, अपमानास्पद कार्य करणाऱ्या प्रत्येकाला, मग तो सत्तेवर असू दे वा नसू दे, कोणी का असेना, भारतीय संविधानाने भारतीय राज्यघटनेच्या अटीनुसार त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून भारतीय न्यायव्यवस्थेत भारतीय न्यायदंडपीठासमोर खटला अतिकाळ न चालवता ज्या प्रसारमाध्यमांनी व्हिडिओ क्लिप प्रसारित केल्या आहेत त्याच्या प्रमाणावर ज्या टी व्हीवर चॅनलवर न्यूज चॅनलला टेलिकास्ट झाल्या आहेत त्या आधारावर काळकोठडी, फाशी, देहदंड ज्या अशा गुन्ह्यासाठी अजामीनपात्र आहेत त्या सर्व शिक्षा आणि दंड ठोठवावे. परंतु नुसता दंड न करता शिक्षा व दोन दंड या तसेच देहदंड असे प्राविधान राज्यघटनेमध्ये आहे. त्याप्रमाणे भारतीय न्यायव्यवस्थेने त्यावर सुनवाई करावी. आणि हे सर्व पालघर जिल्हा लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्याच्या आत झाले पाहिजे, म्हणजे चार जूनच्या आधी या सर्व बाबी झाल्या पाहिजेत. आज यामुळे सर्व काही तरुणांनी वाचाळवीर व्यंगचित्रकार अशा प्रकारे बनत चालले आहेत आणि या सर्वाला कारणीभूत ठरलेले आहेत ही नेते मंडळी, जे पैसा, सत्ता, खुर्ची आणि पावरच्या नादात आपली भारतीय संस्कृती, भारतीय राज्यघटना, भारतीय न्यायव्यवस्था, भारतीय संस्कार अशा प्रकारे विसर पडला आहे. अशा सर्वांवर राष्ट्रद्रोहाची कारवाई करून शिक्षा व दंड या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करण्यात याव्यात, अशी मी भारतीय न्यायव्यवस्था दंडपीठाकडे विनंती करीत आहे. हा एक भारतीय इतिहास ठरेल येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी. यापुढे कुणी असे बेताल वागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सत्यमेव जयते, सदरक्षणाय खल निग्रहणाय. भारतीय न्यायव्यवस्थेचा विजय असो. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. धन्यवाद.